नमस्कार मित्रांनो, खरं तर बाळासाहेब सराटे हे नाव म्हटलं की मीडियाला TRP मिळते, मीडियाला व्ह्यूज मिळतात आणि म्हणून प्रत्येक न्यूज चॅनल खरं तर आरक्षण असेल किंवा राजकीय असेल या सगळ्या बाईट्स घेण्यासाठी बाळासाहेब सराटेंकडे जाताना आपण बघत असतो. सुरुवातीच्या काळामधील आपण जर काही व्हिडिओ जर आपण बघितले तर सराटे सरांचं वक्तव्य हे कुठेतरी भाजप विरोधी आहे की काय असं लोकांना वाटतं. परंतु शरद पवार साहेब जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन गेले आणि त्यांनी आरक्षणाबद्दलची एक गोलमाल भूमिका मांडली आणि त्यानंतर मात्र संतापलेले बाळासाहेब सराटे सर आपण बघितले आणि त्यानंतर त्यांनी दिलेल्या ज्या काही प्रतिक्रिया आहे वेगवेगळ्या माध्यमांमध्ये असतील किंवा आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, तर आता त्यावरती बऱ्याच लोकांना असं वाटायला लागलंय की बाळासाहेब सराटेंनी भूमिका बदललेली आहे का? तर याच संदर्भाने आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर आपण सुरू करूया. सर नमस्कार.
जय शिवराय.
सुरुवातीचे आपले व्हिडिओ कुठेतरी भाजप विरोधी आहेत की काय असे वाटायला लागतात, परंतु अचानक आपण शरद पवारांविरुद्ध एक कठोर टीका करणारे प्रतिक्रिया दिल्या, अगदी कणखर भूमिका पवारांच्या विरोधात आपण मांडली. आपल्याही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ती भूमिका मांडली. बऱ्याच ठिकाणी त्याबद्दल खूप पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या, काही निगेटिव्ह कमेंट्सही आल्या, परंतु या सगळ्यांमध्ये एक मुख्य प्रश्न निर्माण झाला दोन्हीही कमेंट करणाऱ्यांच्या बाजूनी म्हणा किंवा मीडियामध्ये सुद्धा, की सराटेंची भूमिका बदललेली आहे का? काही छोटे मोठे युट्यूब चॅनलही याबद्दल आता व्हिडिओ बनवायला लागलेले आहेत की खरंच सराटेंची भूमिका बदललेली आहे का? तर आम्हाला तुमच्याच तोंडून ऐकून घ्यायचंय की आपली भूमिका बदललेली आहे का, ती नसेल बदलली तर लोकांना असं का वाटतंय, याबद्दल आपण सविस्तर सांगावं.
नाही, मुळामध्ये माझी भूमिका काय? मी एक अभ्यासक आहे, एक विश्लेषक आहे, सत्य समाजाला सांगणं हे माझं काम आहे. मग मी कालही ती अभ्यासकाच्याच भूमिकेत आहे आणि आजही अभ्यासकाच्याच भूमिकेत आहे, त्यामुळे माझी भूमिका कुठे बदलली? मुळामध्ये जे ऐकणारे आहेत त्यांचे कान एकच गोष्ट ऐकायला आसुसलेले असतात, म्हणून त्यांना वेगळं ऐकायची सवय नसते. हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असू शकतो. आता मी स्वतः कोण आहे, तर मी एका छोट्या खेड्यात शेतकरी कुटुंबात जन्मलेला एक व्यक्ती. दहावी झाल्यानंतर शहरात आला, स्ट्रगल करून स्वतःच्या पायावर उभा राहिलो. LIC सारख्या चांगल्या संस्थेमध्ये मला नोकरी होती, परंतु मी जेव्हा 2010 मध्ये मराठा आरक्षणाचा अभ्यासाचा विषय सुरू केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की या सगळ्या आरक्षणाच्या गडबडीमध्ये मराठा समाजाला त्या ठिकाणी अन्याय केला जातो, मराठा समाजाचा वाटा मराठा समाजाला मिळत नाही. म्हणून मला ते हळूहळू मी त्या विषयात गेलो, खोलवर गेलो आणि 2013 नंतर तर मी या गोष्टीसाठी नोकरी सोडलेली आहे. म्हणजे LIC सारखी नोकरी सोडून मी या क्षेत्रात आलेलो आहे. आता तुम्ही मला सांगा, मला मॅनेज कोण करील आणि कशाला करील? मुळामध्ये मला मॅनेज करायची काही गरजच नाही आहे, कारण मला देवाने माझ्या पोट पाण्यापुरतं दिलेलं आहे आणि मला काही कोणाच्याकडून काही लालूच नाही आहे. राजकीय क्षेत्रात मला काही कोणती ॲम्बिशन नाही आहे की मला कोणती आमदारकी मिळणार आहे का खासदारकी मिळणार आहे, असंही काही नाही. आणि मी एकदम साधा स्कूटरवर फिरू शकतो, माझ्याकडे माझं माझं व्हेकल आहे, त्यामुळे मला कोणती गाड्या घोडे घेऊन फिरायची गरज नाही. मुळातच मी आजही शेती करणारा मुलगा आहे, मला शेतीची आवड आहे, मला काही कोणाच्या लालूच दाखवण्याचा काही प्रश्न नाही. माझा पिंड राजकीय पण नाहीये, त्याच्यामुळे मी कोणत्या राजकारणाच्या कच्छेपी लागून मी काहीतरी मॅनेज होईल असं पण नाहीये. पण एक अभ्यासक म्हणून डोळस अभ्यास करणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळे मी भाजपचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्याच्यातले सत्य गोष्टी सांगत असतो. जेव्हा शरद पवारांचा किंवा काँग्रेसचा विषय येईल तेव्हा त्याच्यातले काही सत्य सांगेल. मग विषय जेव्हा मराठा आरक्षणाचा असतो तर मी तुलना करणार की आज भाजपची भूमिका घेतय ती भूमिका चूक आहे, हे तर मी वारंवार सांगितलेलं आहे. भाजपची भूमिका बरोबर आहे असं तर मी काही कधी सांगितलेलं नाहीये. परंतु शरद पवार आणि काँग्रेसची भूमिका बरोबरच आहे असं जर कोणी अट्टहास करीत असेल तर तो त्यांचा अभ्यास नसल्याचा विषय आहे. मला जे जे दिसतं ते ते सांगायचा मी प्रयत्न करतो. आता उदाहरण तुम्हाला सांगतो की सरकारच्या बाजूचा का सरकारच्या विरुद्ध, याच्यामध्ये तुम्ही बघा, शरद पवार साहेब एकनाथ शिंदे साहेबांना भेटले हे जगजाहीर गोष्ट आहे, पण त्या दोघांमध्ये काय चर्चा झाली ही जगजाहीर गोष्ट आहे का? मग तुम्ही शरद पवारांवरतीच हा आरोप का करीत नाही की शरद पवारांचीच भूमिका बदलली म्हणून? सरकारला पाठिंबा देण्यासारखा प्रकार झाला नाही का? सरकारला भेटले आणि काय चर्चा झाली सांगतच नाही, शिंदे साहेबही सांगत नाही, शरद पवार साहेबही सांगत नाही. म्हणजे शरद पवार साहेबांची भूमिका संदिग्ध आहे की नाही याच्यावर शरद पवार भक्तांनी विचार केला पाहिजे. माझी भूमिका बदलली असं म्हणण्याच्या आधी सराटेंची भूमिका बदलली असं म्हटल्याने तुम्हाला काय फायदा होत असेल ते होऊ द्या, मला काय त्रास नाही त्याचा, कारण मी कुठे राजकारणात उभा राहणार नाही, मला काही मतं घ्यायची नाही किंवा मला काही फटकाही बसणार नाही. मी काय छगन भुजबळ आहे की माझ्या विरुद्ध बोलले म्हणजे मला मतदारसंघ मिळणार नाही. माझं काय, मी अभ्यासक आहे, माझा माझा अभ्यास करील, मला जे सांगायचं ते मी सांगत असतो. म्हणजे मी काही एवढा मोठा नाही की तुम्ही माझ्या भूमिका बदलण्याची एवढी मोठी नोंद घ्यावी. भूमिका तर शरद पवारांच्या कशा बदलतात याचा तुम्ही अभ्यास करा आणि सांगून दाखवा शरद पवार साहेबांचं शिंदे साहेबांचं काय डिस्कशन झालं, जे कोर डिस्कशन दोघांमध्ये झालं ते माहिती आहे का कोणाला? मग शरद पवार साहेबांची भूमिका संदिग्ध आहे भक्तांनो, तुम्ही आधी समजून घ्या.
2019चा आपण विषय करू. 2019ला जे बहुमताचा विषय आला, म्हणजे 2019 नाही 2014च सांगतो मी. 2014ला महाराष्ट्र विधानसभेमध्ये बहुमत सिद्ध करण्याचा विषय आला. आणि तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र विधानसभेमध्ये जेव्हा सरकार स्थापन झालं भाजपचं तेव्हा शिवसेना भाजप एकत्रित नव्हते. विरोधी पक्षनेता शिवसेनेचा नेता म्हणून निवडण्यात आलेला होता. इतकं त्यांच्यामध्ये विभक्त झाले होते ते. आणि भाजपने जेव्हा बहुमत सिद्ध केलं फ्लोअरवर तेव्हा ते बहुमत घाई गडबडीमध्ये, आता जे हरिभाऊ बागडे राज्यपाल झाले जयपूरचे, त्यांनी मतदान झालं झालं असं डिक्लेअर करून बहुमत सिद्ध केलं असं डिक्लेअर केलं होतं. ते बहुमत सिद्ध करण्यासाठी मदत कोणी केली होती? म्हणजे शरद पवार साहेबांनी भाजपला मदत केली तर तेव्हा नाही भाजपच्या म्हणजे शरद पवारांच्या भूमिकेवर कोणी संशय घेत. माझ्यासारख्या अभ्यासकाने एक सत्य सांगितलं, जेही मराठा समाजाच्या बाबतीतलं सत्य आहे ते सांगितलं की तुम्हाला राग येतो माझा शरद पवारांच्या विरुद्ध बोलला म्हणून. मी शरद पवारांच्या विरुद्ध बोललेलो नाहीये पहिली गोष्ट. मी शरद पवारांनी निर्णय घेतलेले मराठा आरक्षणाच्या मुळाशी कसे आले हे बोललेलो आहे. मी जे आक्षेप घेतले ते तत्वतः कोणी खोडून काढले तर मला आनंदच होईल. त्या आक्षेपावर आजपर्यंत मला एकाने उत्तर दिलं नाही की मी हे खोटं बोललो, हे खोटं बोललो, हे खोटं बोललो. खोटं बोलण्याचा तर माझ्यावर आरोप कोणी करत नाही. फक्त सराटे बदलले हे म्हणून काय तुमचा फायदा होणार आहे? हा पहिला लक्षात घेण्याचा मुद्दा आहे. आणखी महत्वाचा मुद्दा काय आहे की आज राजकारणामध्ये केवळ सरकार आणि शरद पवार हे दोनच फॅक्टर नाही, हे दोनच घटक नाही आहेत ना. म्हणजे शरद पवारांच्या बाजूने बोललं तर सरकारचे लोक म्हणणार मी पवारांचा माणूस आहे, पवारांच्या विरुद्ध बोललं तर पवार भक्त म्हणणार मी सरकारचा माणूस आहे. अरे या इथं तिसरा घटक आलाय ना, आता यावर्षी इलेक्शनमध्ये तो मराठा फॅक्टर आहे ना, मराठा पक्ष आहे ना. मी शरद पवारांच्या भूमिकेवर शंका घेतली किंवा त्याच्याबद्दलचं वास्तव मांडलं तरी मी मराठा समाजाच्या पक्षाचा आहे आणि मी सरकारच्या विरोधात किंवा सरकारच्या ज्या चुका आहेत त्या दाखवल्या तरी मी मराठा समाज पक्षाचा आहे. माझा पक्ष मराठा समाज पक्ष आहे, त्यामुळे मी शरद पवारांच्या बद्दलही सत्य सांगणार आणि सरकारच्या बद्दलही सत्य सांगणार. फक्त जो व्हिडिओ तुमच्या समोर आहे तेवढा एक ऐकून तुम्हाला मत बनवायचं की नाही बनवायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आता आपण वास्तवतेकडे येऊ. आरक्षण हा मुद्दा इलेक्शनचा मुद्दा आहे म्हणून याला मी तो जोडतोय. काँग्रेसने पहिली जी 1967ची यादी झाली तेव्हा सरकार तर काँग्रेसच होतं.
आणि योगायोगाने त्याच वर्षी शरद पवार साहेब आमदार झाले. जागृत आमदार शरद पवार साहेब होते. शरद पवार साहेब हे मराठा कुटुंबामध्ये अतिशय संघर्षातून, कष्टातून वर आलेले व्यक्ती आहेत. त्यांना मराठा समाजाचं दुःख समजलेलं होतं. मग 67ला जी यादी आरक्षणाची झाली त्यावेळेला त्यांना मराठा समाज त्यात असावा असं का वाटलं नाही? आता तुम्ही म्हणाल की त्यांना कशाला वाटायला पाहिजे, समाजाने अर्ज करायला पाहिजे होता. मुळात ज्या जाती 1990-95 पर्यंत आरक्षणात गेल्या त्यापैकी कोणीही अर्ज केला नव्हता आम्हाला आरक्षणात घ्या म्हणून. राजकीय नेत्यांनी आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनीच अशा जाती घालून घेतलेल्या आहेत. दुर्दैव हे आहे की मराठा समाजाचे एकाही राजकीय नेत्यांनी मराठ्यांना आरक्षणात घाला म्हटलं नाही किंवा एकाही अधिकाऱ्याने मराठा समाजाचं आरक्षणात घालून घेण्याचं काम करून घ्यावं म्हणून राजकीय नेत्यांचा फायदा करून घेतला नाही. हा दुर्दैवाचा भाग आहे मराठा समाजाच्या नशिबी आलेला. मराठा समाजाने एकट्याने आंदोलन का करावी आरक्षणासाठी? आधी कोणत्याच घटकाने आंदोलन केलेलं नाही आरक्षणासाठी, तरी त्यांना आरक्षण का मिळालं? मराठ्यांनाच का आंदोलन करावं लागतं? त्याचं कारण मराठा समाजाचे प्रशासनातले अधिकारी आणि मराठा समाजाचे राजकीय नेते त्याला कारण आहेत. कारण यांनी समाजाच्या वतीने ते काम करून घ्यायला पाहिजे होतं, कारण त्यांना त्याचं महत्व कळत होतं. मतदान तर मराठा समाजाच्या लोकांनी यांना केलेलंच आहे ना. मराठा जेवढे नेते झालेले आहेत त्यांना फुकट मतदान केलेलंच आहे. मग समाजाच्या प्रती एवढी कृतज्ञता त्यांनी का दाखवू नये? पण आजपर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आणि शरद पवार साहेबांनी मराठ्यांच्या आरक्षणाबद्दल जी भूमिका घेतलेली आहे ती उदासीनतेचीच नाहीये केवळ. म्हणजे आम्हाला काही नाही करायचं त्याचं अशी नाहीये ती केवळ. मराठ्यांना हे हे मिळू नये अशी भूमिका त्यांनी घेतली म्हणून हे आज बोलणं येतंय. म्हणजे मंडल आयोगाची लिस्ट झाली, मंडल आयोग 1979 ला नेमला आणि 1 डिसेंबर 80 मध्ये त्यांनी अहवाल दिला. त्या दोन्ही वर्षात शरद पवार साहेबांचंच सरकार होतं महाराष्ट्रामध्ये आणि मंडल आयोगाने अभ्यास करून कुठल्या याद्या तयार केल्या नाही, मागासले पण तपासून याद्या तयार केलेल्या नव्हत्या. राज्य सरकारलाच त्यांनी यादी मागितली होती की तुमच्याकडच्या मागासलेल्या घटकाची तुम्ही यादी तयार करून द्या. तर प्रशासनावरती शरद पवार साहेबांचा एवढा अंकुश नव्हता का? पण मुळात शरद पवार साहेबांच्या बद्दलचं दुःख असं आहे की त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे मुदलीतच कधी वाटलेलं नाहीये. हा दुर्दैवाचा भाग आहे. तुम्ही काय मला त्याच्यात दोष देताय? अरे बाबा, काल काय झालं उगाळायची गरज नाहीये, त्याच्यामुळे मी बोललेलो पण नाहीये. आज शरद पवार कसे बोलतायत, कसे वागतायत, काय भूमिका घेतायत त्याच्यामुळे मी बोलतोय. त्यांनी माझा एक व्हिडिओ आहे 2 महिन्यापूर्वीचा, 2-3 महिन्यापूर्वीचा, त्यात मी हे सांगितलं होतं की काल काय झालं ते सोडून द्या, तुम्ही आज मराठा समाजाची बाजू लावून धरा.
आज म्हणा तुम्ही मराठा समाज हा गलित गात्र झालेला आहे, मागास आहे आणि आरक्षणाच्या कक्षेत तो बसतो. मराठा समाजाला न्याय्य हक्क मिळाला पाहिजे, मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण मिळालं पाहिजे. आज म्हणा ना पवार साहेब तुम्ही, आम्ही तुम्हाला काय नाव ठेवायचं, आम्हाला काय कारण आहे? तुम्ही इलेक्शनमध्ये इक्वल पार्टनर आहात, हे सरकार जाऊन तुमचं सरकार येणार आहे असं तुम्हाला वाटतं, तुम्ही दावे करताय, 225 निवडून आणण्याचे तुम्ही दावे करताय आणि त्या दाव्यामध्ये मराठा समाजाचा प्रश्न कुठेच नाहीये, तर बोलायचं नाही तर काय करायचं? म्हणजे हे दुर्दैव नाही तर काय या समाजाचं? मग आम्हाला मराठा समाजाचा पक्ष घ्यावाच लागेल ना, मराठा समाजाच्या पक्षाला काढावाच लागेल ना, मराठा समाजाचा पक्ष इलेक्शनमध्ये बरोबरीचा अधिकार त्याला मिळवून द्यावाच लागेल ना. त्याच्यासाठी हे बोलणं येतंय. जे कोणी आंधळे भक्त असतात किंवा ज्यांना वाटतं की काल काय बोललं आणि आज काय बोललं, त्याला अभ्यासाची सुसंगती लावावी लागते, राजकीय समीकरणं बघावे लागतात. आता तुम्ही बघा, शरद पवारांबद्दल आज का बोलतो? ते आले नाही इथे संभाजीनगरला, मी जिथे आहे तिथे मराठवाड्यात ते आले. त्यांनी आता आशा होती समाजाला की त्यांनी म्हणावं मराठा समाज हा मराठवाड्यातला जो आहे हा मरायला टेकलाय, आत्महत्या होत आहेत, शेतीची वाताहत झाली, शिक्षणात मागासलेला आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, या समाजाला आजपर्यंत काही मिळालेलं नाहीये, निजामाच्या काळातही हा मागासलेला होता, आजही मागासलेला आहे. तर शरद पवार साहेब जर जाणते नेते असतील, धोरणे नेते असतील आणि त्यांना 225 सीट जर जिंकायचा भरोसा असेल तर त्यांनी या समाजाचं दुःख जाणायला नको का? त्यांनी म्हणायला नको का मी या समाजाबरोबर आहे उभा, तुमचा अधिकार तुम्हाला मिळवून देईन, असं म्हणायला नको का त्यांनी? ते म्हटलेले नाहीत याचं दुःख आहे. ते काल काय झालं आणि परवा काय झालं याच्याबद्दल नाही बोलत आहे आपण, पण काल काय झालं आणि परवा काय झालं तीच भूमिका आजही त्यांची कायम आहे. नवे नवे त्याच्यापेक्षा वाईट भूमिका आज ते घेत आहेत. अत्यंत दुःखद विषय असा आहे. म्हणून शरद पवार साहेबांबद्दल बोलणं आलं, कारण वास्तव सांगण्याची आज गरज आहे. कारण आज येत्या निवडणुकीच्या मध्ये मराठा पक्ष हा तिसरा पक्ष आहे. केवळ एक फडणवीस शिंदे साहेबांचा बाजू आणि दुसरी शरद पवार उद्धव ठाकरे काँग्रेसची बाजू, असे दोनच नाहीये ना. आज अख्खा मराठा समाजाचा पक्ष उभा राहिलाय ना या इलेक्शनमध्ये. हा मराठा पक्ष म्हणजे खऱ्या अर्थाने राष्ट्रगीतामध्ये असलेल्या मराठ्यांचा पक्ष आहे, केवळ मराठा जातीचा पक्ष नाही हा. मला हे सांगायचं आहे की मराठा या शब्दाला एक स्वाभिमान आहे. मराठा हा शब्द बाजारीकरणाच्या विरुद्ध शब्द आहे. मराठा हा शब्द सामान्य सामान्य 18 पगड जातीसाठी असलेला शब्द आहे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये मराठा तितका मेळवावा, महाराष्ट्र धर्म जागावा हे जे म्हटलं होतं ते त्याच्यासाठी म्हटलेलं होतं. तो महाराष्ट्र धर्मातला जो मराठा आहे तो हा मराठा आहे, हा मराठ्यांचा पक्ष आहे. त्याच्यात मराठा समाज ज्याला आज मराठा जात म्हणतात त्याच्या आरक्षणाचा एक फक्त प्रश्न आहे, त्याला न्याय अधिकार पाहिजे, घटनात्मक अधिकार पाहिजे. याचा अर्थ तो सगळ्या समाजाच्या विरुद्ध आहे असा अजिबात नाहीये.
मग आपण जर सामान्य नाही रे वर्गासाठी 95% समाज या ग्लोबलायझेशनमध्ये, राजकीय बाजारीकरणामध्ये मरायला टेकलेला आहे, त्या सगळ्या समाजाची भूमिका घेणारा एक नवा उमेदीचा पक्ष आपल्याला उभा करायचा असेल तर आधीचे जे आहेत प्रस्थापित लोक, आधीचे जे आहेत बाजारीकरण वाढवणारे लोक, राजकारणाचा बाजार मांडणारे जे लोक आहेत त्यांना विरोध करावाच लागेल ना आम्हाला. तर ही जाणून बुजून मराठ्यांचा पक्ष घेण्यासाठी, मराठ्यांचा पक्ष काढण्यासाठी असलेल्या प्रस्थापित दोन्ही आघाड्याविरुद्ध बोलण्याचा हा जाणून बुजून ठरवलेला प्रयत्न आहे. याच्यामध्ये भूमिका बदलण्याचा कुठलाही विषय नाहीये. त्यामुळे मराठा समाजाला घटनात्मक अधिकार मिळाले पाहिजे हा एक त्यातला भाग आहे. त्याचबरोबर मराठवाड्यासारख्या मागासलेल्या विभागाचे प्रश्न सुटले पाहिजे हा त्याच्यातला दुसरा भाग आहे. त्याचबरोबर तिसरा भाग आहे की जे 95% ग्लोबलायझेशनमुळे, राजकीय बाजारीकरणामुळे आणि मार्केटायझेशनमुळे, प्रायव्हेटायझेशनमुळे जो त्रासलेला मोठा वर्ग आहे, नाहिरे वर्ग, असंघटित क्षेत्र असेल, शेतकरी असतील किंवा बेरोजगार युवक असतील किंवा आता महागलेल्या शिक्षणाला बळी पडलेले विद्यार्थी असतील, हे सगळा जो त्रासलेला वर्ग आहे 95% वर्ग, हा या मराठा पक्षाचा तिसरा भाग आहे. त्यामुळे या पक्षाला मी काय एवढा बांधील आहे, कारण मी सामान्य समाजातून आलेलो आहे. मी सामान्य समाजाचं प्रतिनिधित्व करायला मला आवडतं आणि ती माझी भूमिका आहे. ती भूमिका मी गेल्या अनेक वर्षांपासून घेतलेली आहे, ती माझी कधीही बदललेली नाही. मी समाजासोबत समाजाचा 100% ही माझी भूमिका आहे. मी शरद पवारांच्या बाजूचा नाही, मी सरकार पक्षाच्या बाजूचा नाही आणि ते दोन्ही फार वेगळे आहेत असं काही माझं मत नाही. त्यामुळे कोणी असं जर म्हणत असेल की माझी भूमिका बदलली वगैरे तर असा काही त्याचा अर्थ होत नाही.
तर मित्रांनो, हे होते सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. बऱ्याचदा समाजाची बाजू मांडत असताना काही गोष्टी घडतात, काही गोष्टी बोलाव्या लागतात, काही कणखरपणे मांडाव्या लागतात आणि त्या मांडत असताना ज्या काही गोष्टी बोलल्या गेल्या त्याबद्दलचं हे त्यांचं स्पष्टीकरण. सर बोला.
नाही, आता यातला दुसरा भाग राहिलाय की हा झाला माझी भूमिका काय आहे याचा विषय. आता याच्यात मराठा समाजाने पण काही गोष्टी तातडीने समजून घेतल्या पाहिजे. जरांगे पाटलांनाही माझी कळकळीची विनंती आहे, मी पुन्हा भेटेल तेव्हा त्यांच्याशी चर्चा करीनच. हा काही मीडियातून सांगण्याचा भाग नाही, पण समाजासाठी पण मी विषय सांगतोय म्हणून मी बोलतोय. विषय काय आहे की आता आपण नुसतं बोलून काम होणार नाही, आपल्याला दोन्ही प्रस्थापित ज्या आघाड्या आहेत त्याला विरोध करायचा आहे आणि मराठा खऱ्या अर्थाने मराठा स्वाभिमान, मराठा संस्कृती, महाराष्ट्र या सगळ्याच्या हिताचं जर आपल्याला बोलायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने व्यापक दृष्टिकोन घेतलाच पाहिजे, त्यात काही प्रश्न नाही. त्यात मराठा अजेंडा आहे, मराठा समाजाचा घटनात्मक अधिकार आहे, आरक्षणाचा असेल, मराठवाड्याच्या मागासलेपणाचा विषय असेल, हे विषय आहेतच. त्याबरोबर एक व्यापक आपला दृष्टिकोन आहे की सामाजिक न्याय सगळ्या समाजाला मिळाला पाहिजे.
शिक्षणाचा प्रश्न जो आहे तो सगळ्यांना लागू होणारा प्रश्न आहे. रोजगाराचा प्रश्न जो आहे तो सगळ्यांना लागू होणारा प्रश्न आहे. उद्योगधंद्याचा प्रश्न आहे तो सगळ्यांना लागू होणारा प्रश्न आहे आणि शेतीचा प्रश्न हा सुद्धा सगळ्यांना लागू होणारा प्रश्न आहे. तर असे व्यापक आपला अजेंडा घेऊन मराठा समाज हा मोठा आहे संख्येने, मराठा समाजामध्ये आंदोलन चालू आहे वर्षभर, म्हणून मराठा याचं निमित्त आहे किंवा एक पुढाकार फक्त मराठा समाजाचा आहे. हे आंदोलन सुद्धा सगळ्या समाजाला लागू होणार आणि सगळ्यांचं असं आंदोलन आहे. योगायोगाने आपल्याला जरांगे पाटलांसारखा एक सर्वोच्च नेता लाभलेला आहे, त्याचा आपल्याला उपयोग करून घेता आला पाहिजे. हे करत असताना आपण निवडणुकीला तर सामोरे जातोय, पण अजून त्याबद्दल संदिग्धता दिसून येते. म्हणजे जरांगे पाटलांनी केलेल्या घोषणेनुसार अपक्ष उभे राहण्यासाठी काही उमेदवार जे इच्छुक आहेत त्यांचे अर्ज मागवण्याची प्रक्रिया ते सुरू करतायत. चाचपणी म्हणून त्यात काही वावगं नाहीये, ते करायला पण पाहिजे. परंतु मला असं वाटतं की लोकशाही पद्धतीने इलेक्शन लढून लोकशाही पद्धतीने सरकार बनवता येतं. आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्याला सरकार बनवून आरक्षण देणारे व्हायचं आहे, समाजाचे प्रश्न सोडवणारे व्हायचं आहे, तर आपल्याला फुलप्रूफ एक अशी चौकटीत काम करावं लागेल. म्हणजे कसं की आपल्याला पक्ष स्थापन केल्याशिवाय आपण तिथे जाऊन हे करू शकणार नाही. पक्ष स्थापन केला नसेल तर असलेल्या पक्षाला बरोबर घेतल्याशिवाय आपल्याला ते जमणार नाही. पक्ष का लागतो? पक्षामध्ये आपल्याला समान चिन्ह मिळत असतं. पक्ष असला तर पक्षांतर बंदीचा कायदा लागू होत असल्यामुळे पक्षाने निवडून आणलेले आमदार कुठे जाऊ शकत नाही, कारण ते कायद्याच्या याच्यात बंधन असतं त्यांना. पक्ष असला तर आपल्याला प्रचार करणं, अजेंडा पब्लिश करणं, जाहीरनामा पब्लिश करणं हे सोपं जातं. सगळ्या उमेदवारांचं या प्रचाराची एक यंत्रणा लागू होते आणि पक्षाचा प्रचार करायला आपल्याला सोपं जातं. आणि पक्ष असेल तर आपल्याला शिस्तीत पुढचे कामं करून घेता येतात, कारण आपल्याला शेवटी हे का करायचंय, म्हणजे मराठा पक्ष तरी का काढायचा आणि कशाला इलेक्शन लढवायचे, आपल्याला शेवटी काहीतरी चांगलं घडवायचं आहे ना, नुसतंच कोणाला धडा शिकवायचा हे आपला हेतू नाही ना. हा आपला दीर्घकाळाचा लढा आहे. दीर्घकाळ आपल्याला समाजात न्याय मिळवून देण्यासाठी काम करायचं असेल तर आपल्याला आजपासून शिस्तीने काम करावं लागेल, आजपासून चौकटीत आपल्याला काम उभं करावं लागेल. आणि त्या चौकटीची सुरुवात आहे, निवडणूक लढवायचं असेल तर आपल्याला पक्ष स्थापन केला पाहिजे किंवा असलेल्या पक्षाला आपल्याला बरोबर घेतलं पाहिजे. त्याच्याशिवाय मला वाटत नाही की आपल्याला जे करून घ्यायचं आहे ते करून घेणं शक्य होईल का. कारण असं आहे की पक्ष असेल तर महाराष्ट्रात किती व्होट मिळालं, व्होट काउंट जो महाराष्ट्राचा मतसंख्येचा असतो तो महाराष्ट्रव्यापी आपल्याला एक गठ्ठा मतदान यांना 10% मिळालं, 15% मिळालं असं म्हटलं जातं, उमेदवार जरी कमी निवडून आले तरी.
पुढे वाटाघाटी करायची वेळ आली तर कोणत्या समविचारी पक्षाशी, तर आपल्याला त्या वाटाघाटी करणं पक्षीय पातळीवर सोपं जात असतं. त्यामुळे अपक्ष निवडणूक लढवण्याने मराठा समाजाला न्याय मिळेल का, तर मला असं वाटतं तसा न्याय मिळणं अवघड आहे. कारण निवडून आलेले कदाचित जे एखाद्या पक्षाकडे गेले आणि सरकार स्थापनेमध्ये सहभागी झाले तर पुन्हा मराठा समाज आहे तिथेच राहील आणि त्याला कोणतीही शिक्षा करता येणार नाही. ते 5 वर्षानंतर त्याला पाडू वगैरे त्याला काही तसा अर्थ राहणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं मराठा समाजाच्या सगळ्या घटकांनी मराठा समाजाच्या अस्तित्वासाठी, मराठा अजेंडा राबवण्यासाठी, मराठा संस्कृती टिकवण्यासाठी आणि महाराष्ट्र वाचवण्यासाठी, बाजारू राजकारणाला विरोध करण्यासाठी आणि या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी, शिक्षण स्वस्त करण्यासाठी, आरोग्य स्वस्त करण्यासाठी आणि रोजगार वाढवण्यासाठी आपल्याला जर हे करायचं असेल तर पूर्ण प्लॅनिंगने, पूर्ण ताकदीनिशी आणि दीर्घकाळ धोरण ठेवून पक्षाच्या माध्यमातून केलं पाहिजे, अशा मताचा मी आहे. हेही मला या निमित्ताने सांगायचं. हीच आपली रणनीती असली पाहिजे.
तर आपल्याला सविस्तर त्यांची बाजू सराटे सरांनी सांगितलेली आहे. सराटे सरांची ही जी बाजू आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी. मराठा समाजाची काय रणनीती असावी ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी. आणि अजूनही जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार.